या ठिकाणी निर्धाव चेंडू जातोय. खरोखर कौतुक करावं लागेल. हा मात्र या ठिकाणी चेंडू मारलाय, पावाचा चेंडू हवेमध्ये जातोय. त्या ठिकाणी थोडासा हा सूर्याचा परिणाम मात्र या ठिकाणी होतोय आणि त्या ठिकाणी जोरदार डायरेक्ट थ्रो मारलाय. पंचांकडे वाट बघतायत आणि तीन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पण आम्ही खेळाकत जात आहोत, कारण काल शनिवार आणि आज रविवार होतो. काल शनिवारी आम्ही सकाळचे दोन मॅची कंटिन्यू जिंकला आणि नंतरचे दोन मॅची आम्ही हरला आहो, कारण जास्त मार्जिनने हरला. शेवटची मॅच होती ना, चौथी मॅच, ती तीन ओव्हरची होती. तीन ओव्हरमध्ये आमका त्यांनी एकोणपन्नास मारल्याने आम्ही काहीतरी बावीस काय तेवीस रनने हरला. आणि तिसरी मॅच पण आम्ही बारा का तेरा रनने हरला, त्यामुळे मार्जिन जरा जास्त झाला, त्यामुळे आमचा रन रेटवर जरा फरक पडलो. आणि आता आम्ही सध्या माका तर वाटतं आम्ही चार नंबरला असतलो आणि आमची आज एकच मॅच आहे, कारण पाच मॅची टोटल आमका खेळायचे आहेत. आणि आमका ही आताची शेवटची मॅच आहे ना आमची पाचवी, ती आमका कायो करून मारूची आहे, कारण आम्ही ती मॅच मारला होता आम्ही तीन जिंकतलो आणि टॉप फोरमध्ये आम्ही क्वालिफाय करतला. तर आमका आज कायो करून जीवाचं रान करून ती मॅच मारूची जा आणि फायनलपर्यंत आमका प्रवेश करूचो जा. तर आपण आता पोचलाच आहो मैदानावर. तर इकडे इंट्रो देते, कारण ते स्पीकरमुळे काय समजणार नाही. आणि बघूया लवकर कसे गेला, बाकीचे बॅ मॅची आमका बघूक भेटतीत आणि कोण कसा खेळता. आमची एकच मॅच राहिली आहे, ती पण शांतीदूत बौद्धवाडीसोबत, तर ती पण बघूया आम्ही. एक मॅच झाली आता फोन इल्लो आणि दुसरी मॅच चालू आहे. तर आपण जाऊया मैदानात आणि तुम्ही पण चला आणि तुमचं पण आमका सपोर्ट असा दे. गणपती बाप्पा मोरया. चला तर आता मित्रांनो तीन बॉलला सतरा होईल आणि स्ट्राईकला भाई या.
जिंकू शकतो पावन परंतु तेवढंच चांगली गोलंदाजी करतायत ते विशाल.
तर बघूया काय होता. आणि चौकार आणि दोनात आता हवे तेरा. संघ मालक टेन्शनमध्ये, बॉलर त्याच्यापेक्षा टेन्शनमध्ये, फिल्डर तर त्याच्यापेक्षा टेन्शनमध्ये, कारण एक फोर आणि एक सिक्स मारल्यान आणि तिकडे दोन इले, त्यामुळे बॅट्समनवर तोच प्रेशर काय पूर्णपणे निघालेलो असा आता.
मला वाटतं चौकार
आणि आता एका बॉलात चार गेले आणि एका बॉलात आता ए
मैदानावर असते तर नक्कीच जिंकू शकले असते. आता मात्र सामना पूर्णपणे झुकतोय संघाच्या बाजूने.
ए आता लास्ट बॉल बाबल्या किती वय? दहा नाही नऊ ना, लास्ट बॉल.
एका चेंडूत
आणि अशा तऱ्हेने ही मॅच शांतिदूत फौजवाडी जिंकलेली आहे. आणि बॅड लक पण वेल ब्लॅट, चांगली बॅटिंग केल्या. आणि काहीतरी म्हाका वाटता नऊ रन आठ रनने हरले मॅच, पण मस्त बॅटिंग केल्या. कॉंग्रॅच्युलेशन. हा.
ठिकाणी ऋषी रासम तन्मय घोणे यांनी या ठिकाणी बॉल घेतला.
चांगली बॉलिंग केल्यान, बॅटिंग पण चांगली केली, पण बॅड लक असो
ऋषी रासम आणि तन्मय वाटणेकर लवकर
कोणाचा? आमचा नाही, समोरच्या टीमचा.
तिथे असो.
या
बाबल्या गाडी घे ना.
यांच्यावर लावले, यांच्यावर लावले आणि ते सुपर ओव्हर असेल.
तर आता मॅच हा मग चांगलं डी एस वॉरियर्स आणि पिंपळेश्वर. डी एसची माका वाटता तीन विकेट गेले.
गाड यांच्यावरती जवळजवळ त्यांनी खूपच पैसे लावले,
माका वाटता ही मॅच पिंपळेश्वर मारतीच. आणि हकडी आता ह्याच्यासोबत आमची एक लास्ट मॅच रवली आहे.
खूपच पैसे लावले ते भोपळे फोडून.
आणि ह्याचा असा म्हणणं की हे आधीची मॅच मारून आमका हरवतले असा ह्याचा म्हणणं.
आता मात्र बॉलिंग मार्क येतोय तो
कारण आताच्या मॅचला यांना बावीस रन गेल्यानं आमच्या वक्ता किती करतात ते बघूचे, कारण
हर्षद आउटस्विंग करण्यात तो माहीर आहे,
पन्नास पन्नास.
ह्यो वैभववाडी रणझुंजारमध्ये सेमीफायनल यांना वन साईड काढलेले आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही बघला असाल.
प्रदीप जाधव लक्षात ठेवायला पाहिजे. आणि वाईट जातो आणि या ठिकाणी स्वरूपात चार धावा, धावसंख्या मला वाटतं पाच ने वाढते या
बॉल इलो, बॉल इलो, बॉल इलो.
तर ह्याचो कॉन्फिडन्स आमका काय कोणा ढकलू तुझा,
ठिकाणी. धावसंख्या होते ती दहा, म्हणजे एका षटकाची जी सरासरी होती
हाय लेवल कॉन्फिडन्स.
कारण तीन जिंकले आहेत कंटिन्यू, आता रवले दोन.
ती अवांतर धावेने ती पूर्ण होते.
तुका गाडीची चावी देऊक लावतो थांब. खरा सांग आमच्यासोबत किती मारतलं
बॉल हळू टाका दादा.
तीस.
बॉल आहे आहे
वैयक्तिक
हो एक
तीनच वर.
काय देतलं
नाही नाही पंधरा रन देत आहे, तीस मारतोय.
म्हणजे पंधरा एक्स्ट्रा मारतलं तू.
हा
आणि तुका आम्ही पहिल्याच ओपनिंगला येऊन जर तुका पहिल्याच वेळेत खोलला होतं
आता मात्र चांगला फटका होता आणि या ठिकाणी जा जा सगळं
मग ठीक आहे, चालत तरी पण चालत. मग रन कमी देतले तुमका, पंधराच्या ऐवजी पाचच देतले.
आणि वर मारला होता पाचच्या,
मात्र दिलीप धोनी,
हा, मग मग काय,
नाही
दिलीप धोनी,
मग नाही लिहिलं.
जनो.
आमचं पण कॉन्फिडन्स हाय लेवल हा.
मग देऊ काय करणार आता, आपलीच माणसं आहेत ना.
दिलीप धोनी,
काल माहित आहे ना, चांगल्या बॅट्समनला बाहेर काढलं काल.
दिलीप धोनी यांना जवळजवळ दहा लाखाची दोन ओव्हर घेतली.
आम्ही दोन मॅची चांगल्या बॅट्समॅनला बाहेर काढलं आणि आमची
दिलीप धोनी चांगली
तिसऱ्या मारून गेलो.
मी चांगलो ना.
फलंदाजी आपल्याला पाहायला
दुसरं आमका ह्या करून गेलेलो हा.
चौथा धक्का बसतोय तो डी एस वॉरियर संघाला.
तर बघूया मॅचमध्ये काय होत तसा, कारण प्रत्येक जण आपापलो गेम दाखवतलो.
दहा या धावसंख्या, धावसंख्या चांगली आहे, फक्त एक चांगली फलंदाजी करावी लागेल.
आणि इकडचा आता माका वाटता ह्या ह्या माका वाटता सपल्याच जमा आता
तीन षटकांचा हा सामना.
जिंकले पिंपेश्वर जिंकले.
जिंकले जिंकले पिंपळेश्वर.
वीस तरी करतील ना.
सर्वच गरबी मित्रमंडळ
तर आता झालेल्या सामन्यात पिंपळेश्वर आणि डी एस वॉरियर्समध्ये man of the match Harshad Dhule.
यांच्या वतीने या ठिकाणी एच पी एल स्पर्धेचं आयोजन कालपासून या ठिकाणी करण्यात येत आहे.
काय बॅटिंग तू केलंस मरण दोन भावापैकी एक कोणाक तरी भेटला सांभाळून घ्यावा, भांडा नको.
आज दुसरा दिवस आणि हा सामना पहिल्या सत्रातील तिसरा सामना या ठिकाणी होतो.
तर हे आता जिंकले आणि आता मॅच आहे ती स्वराज्य प्रतिष्ठान आणि शांतिदूत, म्हणजे एकाच टीममध्ये खेळणारे प्रथमेश रासम आणि तन्मय घोणे विरुद्ध विरुद्ध टीममध्ये एक बेस्ट बॉलर आणि एक ऑलराऊंडर.
शांतिदूत भोतवाडी विरुद्ध स्वराज्य प्रतिष्ठान दोन्ही टीममधील संघ या ठिकाणी गोलंदाजी करण्यात ते मित्र
तर बघूया आतमध्ये जाऊ भेटता का, ऊन लागतं म्हणून जायत नाही.
खेळायचे मंडळाला आपण सहकार्य करायचं आहे.
तर मी आता जाते आतमध्ये, यांना माका टोपी दिली आहे व्हाईट कलरची, माझी अंपायर घेऊन गेलो.
आपलेच या गावातील स्पर्धा आहे, आपले आपणच खेळाडू आहोत आणि आपणच खेळून ही स्पर्धा यशस्वी करण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे.
तर बघूया आतमध्ये जाऊन शूट.
या ठिकाणी सलामीचे फलंदाज काही या ठिकाणी राहुल येतोय पहिल्या षटकाचा सावरा.
तर मी इकडे थर्ड अंपायरच्या बाजूक आहे, आमचे थर्ड अंपायर म्हणून काम बघतील ते रितेश रासम.
सर्वेश मित्र मंडळ आयोजित या ठिकाणी एच पी एल स्पर्धेचं आयोजन एक उत्कृष्ट असा प्रतिसाद आणि सुंदर बॅकफुटला जाऊन पॉईंटच्या दिशेने चेंडू मारतोय.
आणि आता सेकंड बॉल,
सीमारेषेच्या क्षेत्ररक्षकावरून चेंडू मला वाटतं सीमारेषे बाहेर जातो. मला त्या ठिकाणी चेंडू सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय त्या ठिकाणी भोसले यांच्याकडून, परंतु त्या ठिकाणी धावून पुढील चेंडू. आता मात्र डाव्या हाताने फलंदाजीकडे आतापर्यंत अनेक षटकार मारून आपल्या संघाला विजय देऊन हा सुंदर फटका या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे पहिल्या चेंडूवरती यांनी षटकार खेचला आहे आणि सहा धावसंख्या वाढते, धावसंख्या होती. परत एकदा चेंडू आणि लागोपाठ दोन षटकार. इथे मात्र चेंडू ज्यावेळी सीमारेषे बाहेर जातो ते मात्र अवघड मारले, धावसंख्या होते ती पंधरा.
पण दोन
परत एकदा चेंडू मारलाय, पाहायचा हवेमध्ये चेंडू जातोय आणि इकडे पाहायचा चेंडू सीमारेषे बाहेर.
षटकार अरे.
तर आता एक ओव्हर नंतर स्कोर झाला होतो एकोणीस आणि बारक्या नाही म्हटलं तर किती मारल्या?
येऊन आपण सन्मानित केलं त्याबद्दल मंडळाचं या ठिकाणी मी मनपूर्वक, कारण या ठिकाणी खेळ खेळून आपल्याच
सतरा अठरा रन मारल्या.
तीन सिक्स ना?
तीन सिक्स मारल्या, सिंगल
वाडीतील आपला आपली प्रतिभा
तीन सिक्स मारल्या
विंगल काय.
येतो आणि खरोखर हे काम करत होते हे मंडळ.
आणि एक सिंगल होय ना, एक सिंगल इलो.
आणि अशा प्रकारे या ठिकाणी पहिलं षटक संपलं, पहिल्या षटकात धावसंख्या होते ती एकोणीस.
आणि आता स्ट्राईक लायला तो नितो कदम.
इक्वेशन गोलंदाज तन्मय घोणे एक उत्कृष्ट छोटासा खेळाडू, चांगली फलंदाजी करून कालपासून या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतोय आणि पंच म्हणून काम करत आहे.
इकडनं शूट करून पण बॉल दिसत नाहीत माका बरोबर. बघूया. आणि आता मेन स्ट्राईक बॉलर याचो काढले नाही, पण स्ट्राईक बॉलर पहिलो काढतो होतो, पण यांनी जरा ताळमेळ चुकलो यांचो.
त्याचा खेळ पाहिलाय, सर्वोत्कृष्ट डाव्या हाताने फलंदाजी करतात.
पण आता बघूया मेन बॉलर तन्मय घोणे. बघूया, चला माझ्यासोबत तुम्ही पण.
एक चांगलं व्यक्तिमत्व, छोटासा खेळाडू आहे, संयमी खेळाडू. हा मात्र सुंदर चेंडू आणि सुंदर या ठिकाणी फ्लिक चेंडू केलाय, सीमारेषे बाहेर चेंडू येतोय आणि सीमारेषे बाहेर ओपन पिच असल्यामुळे या ठिकाणी सुंदर फ्लिक केलाय तो नितेश कदम.
हाय.
रनिंग तन्मय गोण्याची आणि हा सुंदर चेंडू चेंडू मारला आहे. मध्ये चेंडू मी सांगतोय की हा सुंदर गोलंदाज आणि हा छोटासा खेळाडू आहे, जीत केला आओ जाओ अपना घर आया तो आया गया तो. आणि आडव्या फलंदा फलंदाजीने हा चेंडू मारलाय. एक भोसले त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतात, केवळ एक धाव. अनामृत षटक असताना या ठिकाणी निर्धाव चेंडू जातोय.
मध्ये समाधान मानत.
खरोखर कौतुक करावं लागेल. हा मात्र या ठिकाणी चेंडू मारलाय, पावायचा चेंडू हवेमध्ये जातोय. त्या ठिकाणी थोडासा हा सूर्याचा परिणाम मात्र या ठिकाणी होतोय आणि त्या ठिकाणी जोरदार डायरेक्ट थ्रो मारलाय, पंचांकडे बाद मागतायत आणि चौतीस तीन
आणि हय आता मोठो स्कॅम झालो. नित्या कदमान मारल्यान उंच कॅच ड्रॉप झाली, बॉलरकडे ड्रॉप झाली आणि बॉल थंयच आणि यांनी तीन रन धावान काढले.
धावसंख्या चौतीस. ओव्हरथ्रो मारला होता, डायरेक्ट चेंडू आदळला होता, पण लागून बाजूला गेला.
आणि
तत्पर्यंत एक धाव रस्त्याकडे एकूण तीन धावा या ठिकाणी काढतात.
बाबा माझ्या फिल्डिंग महत्वाची आहे बाबा, लक्ष ठेवू गो.
चांगली गोलंदाजी करत असताना इथे मात्र क्षेत्ररक्षण थोडंसं शांतीदूतकडून गचाळ होतंय, त्याचा फायदा मात्र स्वराज्य पक्षाचा यांचे खेळाडू घेत आहेत.
आणि म्हाका वाटलं लास्ट बॉल आसतलो.
परंतु हा जोरदार मारण्याचा प्रयत्न, हा चेंडू निर्धाव जातो. चांगली गोलंदाजी, शेवटचं षटक.
डॉट बॉल. परत एकदा आपण मैदानाकडे जाऊया. जरा सावलेत, जरा मोबाईल जरा गरम झालो, कूल करण्यासाठी इलय. आणि अंपायरला माझी लय गरज वाटता, मी कडे काढल्यावर त्याका लय जोश येता.
हॅलो, सामना चालू आहे तो स्वराज्य प्रतिष्ठान वर्सेस शांतीदूत आणि एका इनिंगच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बेचाळीस.
आणि आता ही स्वराज्य प्रतिष्ठानची बॉलिंग हा. आणि मगाशी ज्यांनी आता स्कोर त्यांनी चेजिंगला जर ठेवले, चेस करूचे त्यांका काहीतरी अठ्ठावीस की एकोणतीस होईना रे.
जिंकण्यासाठी मला वाटते बेचाळीस धावांचं आव्हान ठेवले होते शांतनु संघासमोर स्वराज्य प्रतिष्ठान या संघाने.
काळा काळो आणलो की काय पोर नाही बायको काय म्हणा. आणि आता स्ट्राईकला रोवनो आणि नॉन स्ट्राईकला तन्मय घोणे आणि बॉलर हा बारको.
सुंदरशी खेळी मानावी लागेल, फलंदाजी मानावी लागेल स्वराज्य प्रतिष्ठान या संघाची.
आपण बॅट बघूया, कारण आता पण षटकार चौकार भेटतीत.
प्रथमेश रासम यांच्याकडून गणागती पुन्हा एकदा टोलाला लेफ्ट साईडच्या दिशेने आणि मला वाटतं इथे चौकार. गचाचे क्षेत्ररक्षक स्वराज्य प्रतिष्ठान संघाचा इथे चौकार मिळवत आहेत रोहन भोसले आणि संघाची धावसंख्या होते त्याची चार.
मिसफील्ड झाली, किपर भडाकलो. दोन बॉल चार.
बिन पुन्हा एकदा मला वाटतंय हेलिकॉप्टर शॉट पाहायला मिळतोय तो रोहन भोसले यांच्या बॅट मधून. इथे मात्र षटकार आर पार.
काय करतायत ते?
पुढील चेंडू मला वाटतं पुन्हा एकदा टोलावलेला चेंडू आणि हा सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी आणि संघाची धावसंख्या होते ती सोळा.
वेल बॅट. आणि आता एकदम क्लोज असा ह्या काय म्हणतात महायुद्ध, best bowler versus open bowler होता, पण आता एका बॅटिंग करूया.
गोलंदाजी मात्र आता स्ट्राईक होते ती Prathamesh Rasam यांच्याकडून.
एकाच टीममधले एकाच टीममध्ये खेळणारे एकमेकाच्या विरोधात एक बॉल खेळण्यासाठी इलो तो तन्मय घोणे, लेफ्ट हँड बॅट्समन बारक्याचो.
सामना जिंकायचा असेल तर अचूक टप्प्याची गोलंदाजी करावी लागेल प्रथमेश रासम आणि स्वराज्य प्रतिष्ठान या संघाला.
आणि लास्ट बॉल झालं म्हणजे लास्ट बॉल रवलो, एक बॉल खेळासाठी इलो.
आणि आता मात्र प्रथमतः स्ट्राईकला ते लेफ्ट हँड बॅट्समन तन्मय घोणे.
बघूया.
जिंकण्यासाठी अठरा चेंडूमध्ये बे एक बेचाळीस धावांची गरज आणि हा सुंदर असा ऑफसाईडच्या दिशेने मारला चेंडू पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण आहे ते चौकार.
काय फिल्डिंग करताय?
सुनल्या त्या का खायना आणलं,
वारंवार गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळते स्वराज्य प्रतिष्ठान या संघाकडून वारंवार आणि संघाची धावसंख्या सामन्यावरती संघाची धावसंख्या तेवीस.
हातातले बॉल सोडल्यान. एकवीस झाले. ओ my God, तेवीस, वीस हवे. त्रेचाळीस रन टू विन, वीस हवे, तेवीस दिल्या.
बारा चेंडूमध्ये
श्या पुढे लक.
रासम यांचा. आणि मला वाटते ते बोल जसं मी सांगितलं होतं तसा गोलंदाज आहे सुनील रासम आणि सुंदर अशी गोलंदाज रोज किपिंग करता येते आपल्या संघासाठी आणि पुन्हा एकदा सुंदर अशी किपिंग मानावी लागेल तेजस मिस्त्री आणि सुंदर असा टप्पा मानावा लागेल.
अरे शॉट.
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर.
आणि माका वाटता ही मॅच आता सपल्यातच जमा, कारण आठ हवे ते सात बॉलात, तर आता सहा बॉलात दोन हवेत,
जिंकण्यासाठी आता मात्र औपचारिकता उरली ती स्वराज्य प्रतिष्ठान कारण जिंकण्यासाठी दोन धावांची
तीन शॉट आणि मॅच जवळ येईल. गेममध्ये होता स्वराज्य प्रतिष्ठान, पण आद्याच्या तीन शॉटने आद्याच्या तीन शॉटने
आहेत आहेत नाही ना तीन चौके
दोन धावांची गरज.
मॅच जवळ येईल आणि ते तिन्ही शॉट ह्या प्लेअरकडे येले.
हा सामना जिंकण्यासाठी या संघाला सहा चेंडूमध्ये दोन धावांची
यो बघा या मॅचचं यो आजचं मॅन ऑफ the match एका देव हरकत नाही सिद्धारी तुलगराक.
बघा काही मॅच फिरली ती. पन्नास साठ टक्के तरी साठ टक्के तरी गेम गेममध्ये होती स्वराज्य प्रतिष्ठान, पण आता तीन शॉटमुळे पूर्णपणे जवळ इलेली असा. ह्याच्या बॅटने माका अपेक्षा होती ह्यो जवळ आणि पण हाणल्यान दुसऱ्यानंच असाच होता.
तीन वाईट एक वाईट अशा स्वरूपात अतिरिक्त धावा जोडल्या
बरोबरचे मशी धोको देतो आणि एका विनिंग शॉट मारूचा त्याने. विनिंग शॉट हा दोन रन होयत सहा बॉलात, फोर किंवा सिक्स.
स्वराज्य प्रतिष्ठान संघाने. बाकी जे फटके आहेत ते सीमारेषेच्या बाहेरच गेलेले आहेत आणि अशा रीतीने संघातमय होणे.
मग बघू तुझा. हा रिवर्स चल रिवर्स. आणि मित्रांनो माका आता विनिंग शॉट बघूचा तन्याच्या बॅटमधनं आणि बॉलर हा सर्वेश दळवी.
पाहायला मिळतो.
वयत सहा बॉलात दोन रन. तर बघूया कशी सपवता मॅच ती.
आता मात्र गोलंदाज आहेत, सुंदर असे गोलंदाज सर्वेश दळवी.
फोरने सपवता, सिक्सने सपवता की काय दोन रन धावान काढता काय होतं माका पण नाही माहीत, पण बघूया.
आज गोलंदाज फलंदाज ओपनर बॅट्समन गावठणवाडी संघासाठी खेळणारे
होय रिवर्स शॉट. आणि माका वाटतं ही मॅच येना चौकारान सपून टाकल्यान तन्या.
प्लेयर सर्वेश दळवी आता मात्र ते स्वराज्य प्रतिष्ठानमधून खेळतात आणि इथे सर्वेची ट्रॉफी व्यवस्थित ठरवण्यात आली.
त्याच्या वेल प्लेड असो. तीन शॉटने मॅच जवळ येली, पण त्या प्लेअरने जरा ह्या केल्या. असू दे चल, नाही असून दे, होता रे.
गोव्याचं पार्सल आम्ही काय सगळ्या
चावी हरवली आहे आणि कृपया याची नोंद घ्यावी.
नाही होता कधी कधी होता रे, तिथे होता कधी कधी. जाऊन दे चल अप्पा, जाऊन दे चल, आता काय करणार. तीन आणि अशा तऱ्हेने आताची मॅच ही शांतिदूत बौद्धवाडी स्वराज्य प्रतिष्ठानला ती विकेटने
भेटली आहे स्पार्क असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. कोणाची असेल तर त्यांनी घेऊन जावी. स्वराज्य प्रतिष्ठान यांनी लवकरात लवकर पॅव्हेलियन्स यावे.
नऊ विकेटने मॅच मारलेली आहे. आणि ते आता चार मॅची दिकान नंबर वन पोझिशनला कायम राहिलेले असत.
स्वराज्य प्रतिष्ठान
आणि
टॉससाठी.
आता मग स्ट्राईकला खेळतो तो मात्र लक्ष्मीकांत घोणे.
तर या मंचा वडापाव शांता, मंचा वडापाव शांता सध्या.
याच्या बॅटमध्ये मोठे फटके मारण्यात माहीर असलेला खेळाडू लक्ष्मीकांत घोणे. एक डाव करा तुझा फलंदाज सामना करतोय तो मात्र सिद्धेश आणि त्या चेंडूची सांगता दिली जाते.
तसेच तसेच संपत्ती दिले काही नाही, जरा कुदा दे त्यांका मग घेतलेले काय रोशन.
अवांतर धाव संख्येत मात्र एक ने भर पडते.
आणि एक कल सकाळी ट्रॉफी नव्हते.
धाव संख्या होते ते मात्र सत्तावीस धावा.
तर हे बघा I C C T twenty world cup. थांब दोन मिनिटात. तर हे दळी मित्रमंडळ उपविजेता आणि विजेता वर्ल्ड कपची ट्रॉफी आहे हे छोटे सामनावीर.
मोठे फटके मारण्यात आणि ते मात्र निर्धाव चेंडू आणि हा सामना सुरू प्रतिष्ठान संघ जिंकतोय.
आणि हे बघ best batsman, man of the series, best fielder आणि बॉलर.
मंडळातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसे पेंटर sport sport या संघाचे सुद्धा मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. पुढे वाढतील त्यांना शुभेच्छा.
आणि सन्मान चिन्हही मग एका होत ते कोणाक तरी त्यांच्यावर आहे. आयोजक चांगला आयोजन केलास. काय केलं दुसरं उभे. आणि बंड्या उल्याचं जरा टी शर्ट दिलं ना ते दाखवते का बाबा. आणि बंड्या हे बघ बाळकृष्ण नारायण उले सौजन्याने.
आणि आणि या सामन्यामध्ये जो सामनावीर ठरतोय तो मात्र नितेश कदम यांनी आता येऊन आपला सामनावीरचा किताब घ्यायचा.
आणि ही माझ्या मित्रान एका स्पॉन्सरशिप केल्या ना दत्तप्रसाद तांबवाडी सर्वेश वेळी मित्रमंडळ.
नितेश कदम
हे बघा टी शर्ट दाखव, हे बघ दाखवले बाळकृष्ण नारायण उले पुऱ्या तांबवाडीतल्या पोरांका ते ना टी शर्ट दिल्या ना, एका पण दिल्या ना.
चोवीस धावा केल्या ते मात्र नितेश कदम यांनी या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो नितेश कदम. आणि शिंगोबावाडी संघाने आता आपला निर्णय सांगायचा आहे.
एका thank you सांग आपलो मित्र क्लासमेट हा
नेक्स्ट टाइम तुका सपोर्ट करतो आम्ही.
ये.
आणि तू खेळा की पहिलो.
ट्रॉफी पण चांगले आहेत. आणि ही मॅन ऑफ the सिरीजला आणणार आहे.
चा- चावी बिवी ओके मध्ये, पेट्रोल टाकी फुल, खंय पण जावा. पण हय जरा दिसता man of the series Honda. हय लावू होती ती वास्तविक, <laughs> हय लावू होती. आणि हे बघा, कल बॅनर लावला नव्हता. हे बघा, सर्वेश दळी मित्रमंडळ पुरस्कृत हरकुळ खुर्द प्रीमिअर लीग एच पी एल. ही स्वतः मालक दीप्या येवल्याच्या टीमचो लोगो हा. डी एस म्हणजे दीपक आणि समीर म्हणजे डी एस स्ट्रायकर्स. ही आमची शिंगोबा वॉरियर्स, ही या पावणादेवी वॉरियर्स आणि ही खालची शांतिदूत स्वराज्य प्रतिष्ठान पिंपळेश्वर स्पोर्ट्स. तर आ- आमची आता टॉस पडलेली आहे, आमचीच पडली आहे. तर आता आम्ही काय घेऊचा या डिसिजन बघूया, चला.
जाऊन आज इथे खेळताय सन्माननीय श्री कुबल यांच्याकडून सर्वेश मित्रमंडळ यांना देणगी देण्यात आलं.
तर आता आम्ही क्वालिफाय झाला, तीन नंबरवर गेलो आणि आता ती चार नंबरसाठी मॅच चालली आहे पिंपळेश्वर आणि अ, पावणादेवी वॉरियर्स.
तर मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
तर अ, आम्ही आता जिंकलाव, क- पाच रनने जिंकलाव
धन्यवाद.
आणि टीम इकडे रेस्ट करता आणि मी आता जातोय तिकडे मॅच बघू. चार नंबरसाठी चालू हा, कारण सकाळी दोन हरले पावणादेवी वॉरियर्स, त्यात प्र प्रदीप नव्हतो, पण आता प्रदीप इलो हा.
आणि प्रथमतः गोलंदाजी मार्कवर आहेत ते तेजस फुले. पिंपळेश्वर संघाकडून गोलंदाजी मार्कवर आहेत ते तेजस फुले आणि त्यांचा मारा तेजस फुले.
आता आता क्वालिफिकेशनसाठी मॅच चालू आहे त्यांची चार नंबरसाठी. बघूया आपण ती मॅच.
उत्कृष्ट प्रकारचा चेंडू, लोअर फुलटॉस प्रकारचा चेंडू होता, तेवढ्या सुंदर पद्धतीने खेळून काढला होतो. एका धावेसाठी धावांचं रूपांतर एका खेळण्यासाठी सज्ज तेजस फुले यांचा पहिला चेंडू. उत्कृष्ट प्रकारचा हा यॉर्कर पद्धतीचा चेंडू असं म्हणणार पहिला कशा प्रकारे खेळून काढतात अग्रासन.
तो बघ, तो बघ राबलो परत.
पुन्हा एकदा बीट होत आहेत अग्रासन, वारंवार बीट करतायत.
कॅच कॅच अरे घेतल्यानंतर कॅच
ही जर कॅच नाही घेतल्या
काय घे
त्याचे अंदाजच नाही, त्याचे अंदाज नाही, चौका नाही. कडक रे.
कडक ना कडक ना आणलं नाही. तो पप्पी काय गेलो रे?
मुत्तू.
पप्पी कसं काय लय पार गेलो.
शॉट.
शोधू पण नको, शोधू पण नको, या वाटी
तो तू उडावलं पाहिजे. काय म्हणतोय म्हणतोय व्हाईट देत ना, व्हाईट देत ना.
तो बघ. मग
घुमवतो बघ.
ते घुमीत नाही.
चल.
हात आला बॉल.
आताच घेतो तो.
गुड बॉल रे. शाबास शाबास शाबास.
सिंगल घेऊ.
हे नाही रे, हा नाही टाक.
हो नाही टाकूचा ते का रे.
पुढे ठेवूया.
Good ball.
No ball. हो बघ सोडले. No ball, no ball, क्रीजच्या बाहेर. हो मेलो.
परत वाईट चाललो असतो, परत वाईट चाललो असतो.
शॉट यार, शॉट.
तेजस सुंदर असा मारला लेगच्या दिशेने चेंडू पुरेपूर फायदा उचललाय. सहा धावांसाठी चेंडू जातोय सीमारेषा बाहेर. सहा धावांसाठी खराब गोलंदाज प्रदीप रासम. अत्य दिशेने मारला चेंडू, क्षेत्ररक्षण नाही चार धावांसाठी चेंडू जातोय. संघाची धावसंख्या पोहोचते बालचंद्र रासम. सॉरी, पुन्हा एकदा आजच्या दिशेने मारला चेंडू चार धावांसाठी चेंडू जातोय. चार धावांसाठी सुंदर फलंदाजी पाहायला मिळते. भालचंद्र सज्ज इथे भालचंद्र आणि ते चेंडू सुटतोय प्रदीप रासम यांच्याकडून. एक धाव मिळतोय.
गडबडीत ऋषी भारी
सुरेश रासम यांचा पुढील चेंडू भालचंद्र गोंदे यांना लेगच्या दिशेने मारला चेंडू, चेंडू जातोय चार धावांसाठी आणि स्व आणि
तर मित्रांनो, आता ही या टॉप टूची म्हणजे एक आणि दोनची सेमीफायनल, स्वराज्य प्रतिष्ठान वर्सेस
चांगला चेंडू होता आणि मला वाटतं या ठिकाणी बीट करतात.
शांतिदूत बौद्धवाडी.
चेंडू निर्धाव पडतोय.
तर
सेमीफायनलचा हा सामना उपस्थित पन्नास हजार प्रेक्षकांच्या उपस्थितीत चाललेला हा सामना.
शांतिदूत बौद्धवाडीची बॅटिंग हा आणि बॉलिंग हा ती स्वराज्य प्रतिष्ठानची. किती ओव्हरची आहे ती काय समजला नाही. आठ तीन किती आहे? तीन तीन ओव्हरची आहे मॅच.
तीन तीन चांगलं.
बघूया आपण, जाऊया मॅचकडे सरळ.
किती बाहेर काढल्या ना? बाहेरच ना, चार पाच बाहेरच.
प्रथमेश यांचा पुढील चेंडू सामना करतायत ते रोहन. पुन्हा एकदा चांगला चेंडू, निर्धाव चेंडू, अपील करतायत, अपील करतायत, अपील करतायत तेजस आणि प्रथमेश, परंतु पंच काही. पुन्हा एकदा चांगला चेंडू, मला वाटतं या ठिकाणी प्लॅनिंग करून मला वाटतं तन्मय घोणे यांना बाद केलंय ते प्रथमेश. हा मात्र फटका मोठा आहे, बघूया झेल होतोय का प्रथमेश बॉलच्या खाली. मला वाटतं या ठिकाणी झेल बाद होत आहेत. आदेश भोसले दुसरा धक्का बसतोय तो.
हा मात्र फटका मोठा आहे बघू या ठिकाणी. मला वाटतं हा षटकार राकेश भोसले यांच्या बॅटमधून निघाले हा षटकार. आणि या षटकार आता मात्र चांगला फटका आणि या ठिकाणी मला वाटतं बॉल मिस होतो आणि चौका. बघूया काय करतायत रोहन. आणि मात्र पुन्हा एकदा लेगच्या मला चेंडू, मला वाटतं हा सुद्धा चौकार.
पुन्हा सीमारेषेबाहेर चार
या सामन्याचं थेट प्रक्षेपण होत आहे Star sports वर. सगळे यांचा पुढील चेंडू रोहन याने आता मात्र मारला चेंडू आणि सीमा पार.
आणि मारला चेंडू आणि चेंडू
पुन्हा एकदा
चेंडू
पुन्हा एकदा
फिरू शकतात.
आता मात्र मारला चेंडू, मला वाटतं चौकार. अशा तऱ्हेने संघ विजयी होतो आणि पहिला फायनलला प्रवेश करणारा संघ स्वराज्य विजय संघाचं अभिनंदन.
आणि पहिला आम्हाला पहिला
यानंतर हा सामना शिंगोबा विरुद्ध पिंपळेश्वर. मला वाटतं
करतात आपल्या संघासाठी आता षटकार मारतात का बघूया.
एका दुसरं मारणार पण चालता.
रिव्हर्स शॉट मारण्याचा त्यांचा प्रयत्न या ठिकाणी मला वाटतं फसतोय आणि पण ते बाईस स्वरूपात एक धाव मिळते. या एका धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती चार. दोन षटकांचा हा
त्या धावा बाउंड्री लाईनवर राहायचं.
मला वाटतं चांगला चेंडू होता आणि या ठिकाणी निर्धाव चेंडू या ठिकाणी पडतोय. वाईड मागतायत प्रथमेश. फुलटा चेंडू आणि हा मारला मला वाटतं उत्तुंग असा षटकार, बारक्याचा षटकार पण तो मोठा षटकार. आणि मला वाटतं पुन्हा मला वाटतं पुढे षटकार जातोय त्याने. मला वाटतं भालचंद्र घोणे या ठिकाणी खाली येतो. या ठिकाणी झेलबाद होत आहे.
फायदो नाही, कॅच गावान फायदो नाही, षटकार मारून राहिला.
पहिला धक्का बसतोय तो प्रथमेश यांच्या स्वरूपात. जवळजवळ एक लाख प्रेक्षकांच्या उपस्थितीत आज चाललेला हा सामना. फुलटा चेंडूचा काही फायदा त्यांना उठवता आला नाही. बघूया या ठिकाणी झेल होतोय का? सुद्धा बॉलर या ठिकाणी आहे आणि मला वाटतं या ठिकाणी त्यांनी झेल टिपला. दुसरा धक्का बसतोय रितेश यांच्या स्वरूपात आणि दोन गडी
सर्वेश दळवी पाहूया.
पुन्हा एकदा मला वाटतं झेल होतोय का तेजस बॉलच्या खाली आणि मला वाटतं या ठिकाणी झेल टिपतायत तेजसने. तिसरा धक्का बसतोय तो सर्वेश दळवी यांच्या स्वरूपात स्वराज्य प्रतिष्ठान संघाला तीन गडी बाद पंधरा.
तुम्ही ठरवा.
आता चांगला फटका पुढे राजा झेल सुटतो, झेल सुटतो या ठिकाणी.
राजा मिस्त्री यांच्याकडून
झेल घेतला असता तर पिंपळेश्वर संघ नक्कीच अडचणीत आला असता. या ठिकाणी
नाही रे, देता आम्ही. हॅलो हॅलो.
मात्र चांगला सुनील यांच्या डोक्यावरून चेंडू मारला आणि तो जातोय सरळ सीमापार चौकार. सुनील सरांना त्यांनी आतमध्ये घेतलं.
चौकला होतो.
आता मात्र मोठा फटका या ठिकाणी झेल होतो काय षटकार जातो मला वाटतं षटकार यांच्या बॅटमधून निघाला.
चार धावांसाठी
षटकार आणि पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी सर्वे विचवडकर जेसीबीचे मालक या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी झेलबाद होत आहेत ते पिंपळेश्वर संघ या ठिकाणी जिंकू शकतो. चांगला चेंडू होता आणि पुढे पुढे बारकाण्याचा प्रयत्न करतो. झेल मला वाटतं बॉल सुटतो त्यांच्या हातून. एक धाव या ठिकाणी बॉलर आहेत ते सुनील रासम. अंतिम षटक, सहा चेंडू पाच धावांची गरज असताना आले ते सुनील रासम. स्ट्राईकला आहेत ते तेजस आणि नॉन स्ट्राईकला हर्षद. आता मात्र बघूया या ठिकाणी झेल होतोय का? आज झेल झाला तर आणि या ठिकाणी झेल होतोय आणि या ठिकाणी खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण करून या ठिकाणी झेल घेतला. आता मात्र सामन्यामध्ये रोमांचक स्थिती या ठिकाणी निर्माण होईल. बाद होता, झेल बाद होता सुनील. आता मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू होता आणि या ठिकाणी अमित तावडे या ठिकाणी रनआउट या ठिकाणी होता. हो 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 चांगला चेंडू या ठिकाणी हर्षद शकला नाही. आता मात्र सुनील आणि आता आता बघूया काय होतं.
काय आलं?
मला वाटतं या ठिकाणी झेल चौकार या ठिकाणी जातो. खरोखर या ठिकाणी सुवर्ण संधी होती हितेश यांना, जर त्यांनी प्रयत्न केला असता जरी चेंडू आणि या ठिकाणी मला वाटतं विजयी होतो तो पिंपळेश्वर तेलीवाडी संघ. पंधरा हजार आणि आकर्षक चषकाचा मानकरी हरकुळ खुर्द प्रीमियर लीगचा ठरतोय तो पिंपळेश्वर वरची तेलीवाडी संघ. चौथा विजेता संघ आहे तो स्वराज्य.
तर आताच्या एच पी एल दुसरा पर्वाचो फायनलिस्ट पिंपळेश्वर आणि पूर्ण मॅचचा आजचो हिरो हा. कॉंग्रॅच्युलेशन. आणि तावड्या कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
कृपया बालचंद्र असेल, बालचंद्र गोंडे.
बॉल गया जाग्या वेल बॅट. तू काय केलं?
मी लय काय काय केलंय.
त्यांना तर कायच केलं ना, आज काय करणार, बॅड लक जाऊन देत.
फायनल आमची होती, तण्याची आणि माझी तर होती.
आणि आमची पण होती, आमची पण होती यांच्या अगेर, पण जाऊन दे,
आम्ही जिंकाक दिला म्हणून हे जिंकले.
बारके रे, जाऊन दे.
जाऊन दे सर, बेटर नेक्स्ट टाइम.
कधी खेळ
गेल्या वर्षी मारला आपण, जाऊन देते या वर्षीची त्यांका सोडला.
खेळलास का आज आता?